तर सगळ्यात आधी स्वामी समर्थ सगळ्यांना. मी आलेली आहे शेतात, शेतात बिबे तोडण्यासाठी. आता तीळ संक्रांत आली आहे. तीळ संक्रांत असल्यामुळे मला बोरवाण बनवायचं आहे. त्याच्यामध्ये लागणार आहे बिबे. तर मी बिबेच्या झाडाखाली आलेली आहे. पाहू शकता तुम्ही, हे आहे बिबीचे झाड आणि मी तोडत आहे याचे बिबे. बिबे तोडताना काळजी घ्या, कारण की हाताला तेल लागते त्यांचं, आपल्या हाताला उभरू शकतात ते. मी बिबे जमा करून घेतले आणि बिबेच्या झाडाखालीच आमचे गहू पेरलेला आहे. मी गव्हाच्या ओंब्या घेत आहे. वाणामध्ये गव्हाच्या ओंब्या पण लागतात आपल्याला, त्याच्यासाठी मी गव्हाच्या ओंब्या तोडून घेतल्या आहे. गव्हाच्या ओंब्या, बोरं, बिबे आणि हरभऱ्याचे गाठे पण लागतात आपल्याला. तर मी आता हरभऱ्याच्या शेतातून हरभऱ्याचे गाठे पण तोडून आणलेले आहेत. आता मला हे सगळं एकत्र करायचं आहे. बघा तुम्ही, मी केलेलं आहे एकत्र. याच्यामध्ये घेतलेलं आहे मी, पाहू शकता तुम्ही, जांब घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी वाटाण्याच्या शेंगा घेतल्या, त्याच्यानंतर ऊस घेतला आहे मी आणि बोरं पण सुद्धा घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि आपण तोडलेले बिबं पण आहे याच्यामध्ये. असं मी हे वाण एकत्र करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये भुईमुगाच्या शेंगा पण आहेत, पाहू शकता तुम्ही, गाजर पण आहे. हे वाण मी एकत्र करून घेतलं.